शुभ संकेतासह धनलाभाचा महिना, कामातील समाधानाचा. आयुष्यात चढ उतार येतील, येऊ द्या. तुमचे विचार हेच तुमचं भांडवल आहे, तीच तुमची संपत्ती आहे. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. कुंभ ही शनिदेवांची मूळ त्रिकोण रास देखील आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या जातकांनी साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात प्रवेश केलेला आहे. गेली 5 वर्ष साडेसातीमध्ये तावून सुलाखून तुमची प्रगती सातत्याने सुरू आहे. आता राशी स्वामी शनिदेव तुमच्या धनस्थानात विराजमान झालेले आहे. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक होणं, धनप्राप्तीसाठी विशेष प्रयत्न करणं हा विभाग तुमच्या व्यक्तिमत्वात समृद्ध होईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व प्रगल्भ करणारा असा हा काळ आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात अनेक ग्रहांचं आगमन झालेलं आहे. शनी, राहू, रवी, शुक्र, बुध असे सर्व ग्रह या काळात तुमच्या धनस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी पंचमेश आणि भाग्येश अर्थात पत्रिकेतील 3 त्रिकोण स्थानं की ज्यांना आपण अत्यंत महत्त्वाचे मानतो अशा तीनही स्थानाचे स्वामी तुमच्या धनस्थानात आहे. त्यामुळे भाग्याने धन प्राप्त होणं, भरभरून धन प्राप्त होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंब वृद्धी होणं अर्थात नातवंडांचं आगमन किंवा नवीन सून नवीन जावाई या पद्धतीने कुटुंबात वृद्धी होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला कुंभ जातकांना प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता बुद्धिमान असलेली तुमची रास ही बुद्धीने कार्य करते. बुद्धीचं कार्य देखील परिश्रमच असतं. त्यासाठी विशेष नियोजन करावं लागतं, जे तुम्ही नेहमी करत असतात आणि या महिन्यात देखील करणार आहात. थोडक्यात परिश्रम व पराक्रम या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता हा काळ कुंभ जातकांसाठी अत्यंत सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. नवीन वास्तूचे योग, वाहनाचे योग, असलेल्या वाहनातून दीर्घ प्रवासाचे योग, वास्तूतील सौख्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यामुळे जे जातक वास्तू किंवा वाहनाचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने तुमचं काही नियोजन सुरू असेल तर या काळात तुम्ही अधिक प्रयत्न केले पाहिजे. त्यात तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना शुभच म्हणता येईल. अकाउंट, CA किंवा मॅनेजमेंट या तीनपैकी एखाद्या क्षेत्रात तुम्ही असाल, कलेच्या क्षेत्रात असाल तर या महिन्यात तुम्हाला भरभरून यश प्राप्त होणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रिकल क्षेत्रातील कुंभ विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ यशाचा म्हणता येईल. तसंच उपवर वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झालेले आहे आणि मे महिन्यानंतर प्रत्यक्ष विवाह घडून येण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. प्रेम विवाह, आयोजित विवाह या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आहे. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय, सर्व्हिस इंडस्ट्री या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना धनदायक आहे असं आपण म्हणू शकतो. त्यातही महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला धनलाभ तर दुसऱ्या पंधरवाड्यात कामातून समाधान प्राप्त होईल. व्यवसाय किंवा नोकरी आपण केवळ आर्थिक लाभासाठी करत नाही तर त्यासोबत समाधानासाठी देखील करतो. कुठलंही काम करीत असताना त्यातून प्राप्त होणारं समाधान खूप महत्त्वाचं असतं. आजच्या आधुनिक काळात तर ते अधिक महत्त्वपूर्ण आहे, जे या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती धनस्थानात राशीस्वामी आणि पंचमेशासह विराजमान आहेत, ज्यामुळे भरभरून शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. विशेष बाब म्हणजे गुरुदेव जे सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभग्रह म्हणून ओळखले जातात ते तुमच्या चतुर्थ या सुखस्थानात विराजमान आहे. चतुर्थेश आणि धनेश यांच्यात राशी परिवर्तन झालेलं आहे. हा देखील एक मोठा शुभसंकेत म्हणता येईल.
कौटुंबिक सहकार्याने आयुष्यात यश गाठण्याची संधी या काळात निर्माण होत आहे. या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता बौद्धिक कार्य करणं, बुद्धिमत्तेने कार्याचं नियोजन करणं ही तुमची ओळख आहे. त्या पद्धतीने तुम्ही या महिन्यात देखील कार्यरत राहणार आहात. अर्थात या काळात तुमच्या कर्माची दिशा योग्य राहील, त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे, त्यामुळे अनेक मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होईल. नोकरी, व्यवसाय, जुनी वास्तू यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल. मागील काळात तुम्ही एखादा प्लॉट घेतला असेल, शेअर मार्केटमध्ये अगोदरच्या काळात कुठेतरी गुंतवणूक केलेली असेल तर त्यातून देखील तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसून येत आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक या काळात स्वतःच्या विकासावर खर्च करताना दिसून येत आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही खर्च कराल. कुटुंबात एखाद्या ठिकाणी प्रवासाला किंवा तीर्थयात्रेला तुम्ही जाऊ शकतात. प्रवास आणि तीर्थयात्रा या दोन्ही गोष्टी होत असल्यामुळे हा काळ तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. या कारणांनी झालेला खर्च कौटुंबिक आनंद व आध्यात्मिक समाधान देतो, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 5, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच 3, 13 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय देखील मी देत आहे.
त्यानुसार कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता काळ्या गायीची सेवा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. त्यानंतर गायीला प्रदक्षिणा करून बुंदीचे लाडू खाऊ घातल्याने शनिदेवांचा अशुभ प्रभाव कमी होतो. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने एप्रिल महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.